नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महाट्रान्सको पद संदर्भाची. यामध्ये त्यांनी नोटीस जाहीर केलेली आहे की refund of examination fee against advertisement number जे आहे त्यासाठीची. तर मित्रांनो, यासाठी जे आहे याआधीसुद्धा एक नोटीस पब्लिश करण्यात आलेली होती, ज्यानुसार जे आहे रिफंडसाठी बँक डिटेल्स भरण्याची शेवटची तारीख जी होती ही 30 ऑगस्ट 2024 होती. परंतु आता यामध्ये जे आहे त्यांनी बदल केलेला आहे आणि जे आहे उमेदवारांसाठी मुदतवाढ त्यांनी जाहीर केलेली आहे. यामध्ये ज्या उमेदवारांनी ईमेलद्वारे माहिती भरली असेल तर त्यांनी हा गुगल फॉर्म भरणे गरजेचं राहणार आहे. यासाठी जे आहे मित्रांनो, 15 सप्टेंबर 2024पर्यंत ही मुदतवाढ त्यांनी जाहीर केलेली आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांनी याआधी समजा बँक डिटेल्स जे काही आहे सबमिट केले नसेल तर तुम्ही येथे जे आहे तुमची बँक डिटेल्सची इन्फॉर्मेशन सबमिट करू शकता. यासाठी खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन जे आहे हे सबमिट करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.